नमस्कार, गुड इव्हनिंग. Mumbai Tak च्या या लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई. आत्ताची एक महत्वाची अपडेट मी आधी देते आणि त्यानंतर आपला जो मूळ विषय आहे की भाजपमध्ये मंत्रिपदी कोणाची वर्णी लागू शकते या संदर्भातले अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला महत्वाची अपडेट ही आहे की eknath shinde हे आता वर्षावर दाखल झालेले आहेत. काहीसे ते ऍक्शन मोडवर येतील असं सांगितलं जात आहे. त्यांचे जे महत्वाचे नेते आहेत त्या सगळ्यांनी आता वर्षावर धाव घेतली आहे, वर्षावर गाठीभेटी सुरू झाल्यात. मात्र असं असलं तरी मूळ ज्या बैठका अपेक्षित आहेत, महायुतीची बैठक जी अपेक्षित आहे ती आज होईल की नाही या संदर्भात अजूनही प्रश्नचिन्ह कायम आहे. त्यामुळे या संदर्भातलं गूढ कायम आहे. आणि वर्षावरूनही असं कळतं आहे की महापरिनिर्वाण दिन असतो 6 डिसेंबरला, तर त्याच्या नियोजनासाठी एक बैठक अपेक्षित होती किंवा नियोजित बैठक होती. त्या बैठकीला eknath shinde हे वर्षावर असूनही व्हीसी द्वारे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी लावणार असल्याचं कळतंय. आता हे सगळं का घडतंय हे बघावं लागेल. म्हणजे कुठल्याही प्रकारे सागर, वर्षा हे एकाच परिसरामधले हे सगळे बंगले मंत्र्यांचे, मात्र एकमेकांच्या समोर शिंदे फडणवीस यायला तयार नाहीयेत. याचं काय कारण आहे, असं काय यांच्यामध्ये घडलेलं आहे, सगळंच आलबेल का नाही होते? आणि आता जेव्हा शपथविधीसाठी फक्त 48 तास किंवा त्याही पेक्षा कमी कालावधी राहिलाय तेव्हा राज्यामध्ये मंत्रिपद कुणाला किती द्यायची किंवा भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल यापैकी कुठलीही गोष्ट ठरत नाहीये. तिघांमध्ये समन्वय दिसत नाहीये आणि या सगळ्याचा परिणाम नेमका काय होऊ शकतोय बघावं लागेल. मात्र सगळं काही आलबेल नाहीये, बऱ्याच गोष्टींमध्ये ट्विस्ट येऊ शकतो हे मात्र नक्की. तर ही एक महत्वाची अपडेट आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊयात, ते म्हणजे भाजपकडनं मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडू शकते. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी निकाल लागलाय त्या दिवसापासून भाजपमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावर अगदी रीग लागलेली आहे लॉबिंगसाठी. देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्यावर अक्षरशः झुंबड उडाली आहे. सगळे निवडून आलेले आमदार त्यांच्या गाठीभेटी घेत आहेत. मग फक्त ते भाजपचेच नाही तर अर्थातच शिवसेनेचे, राष्ट्रवादीचेही निवडून आलेल्या आमदारांची अक्षरशः लाईन लागलेली आहे आणि सगळ्यांनाच मंत्रीपद हवंय आणि त्यासाठी जोरदार लॉबिंग केलं जात आहे, तयारी केली जाते. तर ही जी काही तयारी आहे यामध्ये कुणाची वर्णी ही सगळ्यात जास्त लागण्याची शक्यता आहे किंवा कुणाचं नाव सगळ्यात जास्त चर्चेमध्ये आहे, कोणत्या नावांची सध्या राजकीय वर्तुळात सगळ्यात जास्त चर्चा शक्यता आहे, कुणाचं मंत्रीपद हे फिक्स समजलं जात आहे आणि कुणाला एक लॉटरी लागू शकते मंत्रिपदाची, या सगळ्याचे अपडेट्स आपल्याला जाणून घ्यायचे आहेत. तर आजच्या लाईव्ह मध्ये आपण भाजपच्या मंत्रिपदाची म्हणजे भाजपची संभाव्य यादी बघणार आहोत. खरं तर आज लोकमत मध्ये यदू जोशींनी पण एक आर्टिकल लिहिलेलं आहे की भाजपमध्ये जुन्यांना धाकधूक आणि नव्यांच्या आशा पल्लवीत, असं हे एक आर्टिकल आहे आणि त्यांनी वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या आडाख्यांद्वारे कोण मंत्री होऊ शकतं याचा एक अंदाज बांधलेला आहे. आज एबीपी माझानं देखील त्यांची संभाव्य मंत्र्यांची यादी दिलेली आहे. तर आपण या दोघांमधला एक सुवर्ण मध्य साधून कोण होऊ शकतात भाजपचे संभाव्य मंत्री याची एक लिस्ट काढलेली आहे. याशिवाय तुम्हाला नेमकं काय वाटतं की भाजपमध्ये मंत्रिपदाची लॉटरी कुणाला लागू शकते? तुमची मतही कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स नक्की या लाईव्ह मध्ये मी वाचून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण सुरुवात करूयात. आता अर्थात भाजपमध्ये 2-3 कॅटेगरी आहेत. एक कॅटेगरी आहे ती म्हणजे एक शक्यता आहे की गुजरात पॅटर्नचं एक पुनरावृत्ती ही महाराष्ट्रात होऊ शकते. आता गुजरात पॅटर्न काय होता, तर गुजरातमध्ये जवळपास सगळे मंत्री बदलून नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली होती. तर हा एक गुजरात पॅटर्न खूप चर्चेत असतो आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला गुजरात पॅटर्न पाहायला मिळणार का, नवीन चेहऱ्यांना यावेळी संधी दिली जाणार का, अशी चर्चा रंगते आहे. आता यापैकी खरंच शक्य आहे का महाराष्ट्रात असं करणं, हे बघावं लागेल. कारण इतके सगळे सिनियर नेते असताना जर नव्या चेहऱ्यांना संधी दिली तर ते त्यांना रुचेल का आणि ते त्यांच्या सोबतीनं काम करतील का, हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे 132 आमदार आहेत भाजपकडे, इतक्या मोठ्या संख्येनं त्यांचे आमदार निवडून आलेत आणि त्यामुळेच स्पर्धा ही भाजपमध्ये सगळ्यात जास्त आहे, इच्छुक सगळ्यात जास्त आहेत, दिग्गज नेते सगळ्यात जास्त आहेत आणि त्यामुळे फडणवीसांची हायकमांडची अडचण खूप वाढली असणार आहे, हे मात्र नक्की आहे. तर आता यापैकी एक फॉर्म्युला जसं मी सांगितलं की गुजरात पॅटर्न, गुजरात फॉर्म्युला असू शकतो की जुन्यांची नावं वगळायची आणि नव्या दमाचे मंत्री करायचे, असा एक पॅटर्न राज्यामध्ये भाजपकडनं राबवला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. आता दुसरी जी शक्यता आहे त्या शक्यतेनुसार असे काही जण होते ज्यांना ना 2014 ते 18 या कालावधीमध्ये अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये मंत्रीपद मिळालेलं होतं. कोण होते हे चेहरे? संजय कुटे, आशिष शेलार आणि अशोक उईके यांसारखे मोजके चेहरे होते. त्यांना 2019च्या शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी 4-1 महिन्यासाठीच मंत्रीपद मिळालेलं होतं आणि त्यामुळे ते मंत्रीपदाचे प्रबळ दावेदार मानले जातात. आता काही जण खूप सिनियर आहेत, अनेकदा ते निवडून गेले. आता हे चेहरे कोण आहेत, तर यामधलं एक प्रमुख नाव आहे ते म्हणजे girish mahajan, sudhir mungantiwar आणि मंगलप्रभात लोढा. हे तब्बल 7व्यांदा विधानसभेवर निवडून गेले. त्यामुळे सिनियरिटीचा विचार करायचा झाला तर या चेहऱ्यांना नक्कीच मंत्रिमंडळामध्ये स्थान असू शकतं असं सांगितलं जातं. आता असे काही जण होते की ज्यांना ते असे नेते होते की 2014 ते 18 मध्ये, 14 ते 19 मध्ये ते मंत्री होते, मात्र नंतर त्यांना ती संधी मिळाली नाही आता या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये. तर अशा काही नेत्यांची वर्णी लागू शकते, काही महिलांची वर्णी लागू शकते. अर्थातच असं कळतंय की अमित शहांनी अनेक महिलांचे बायोडेटे मागवलेले आहेत, त्यांचं प्रगती पुस्तक मागवलंय आणि महिलांनाही जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जाणार आहे.
त्यासोबतच विधान परिषदेतल्या काही चेहऱ्यांनाही संधी दिली जाईल. त्यामध्ये प्रामुख्यानं pankaja munde, ram shinde, परिणय फुके यांची नावं खूप आघाडीवर आहेत. तर आता यांच्यापैकी कुणाची वर्णी मंत्रिमंडळात लागते बघावं लागणार आहे. सगळ्यात महत्वाचं गोष्ट म्हणजे ज्येष्ठ नेते, आपण टर्मनुसार बघितलं मात्र वयानुसार काही ज्येष्ठ नेते आहेत, जसं की ganesh naik आहेत जे 2014 मध्ये पण त्यांना मंत्रीपद मिळालं नाही किंवा आताही त्यांच्याकडे मंत्रीपद नव्हतं आणि ते 6 टर्मचे आमदार आहेत. त्यासोबतच अकोटचे आमदार आहेत प्रकाश भारसाकळे, हे 7व्यांदा आमदार झाले. आणि मलकापूरचे आमदार आहेत चैनसुख संचेती, हे पण 6व्यांदा झालेत. वडाळ्याचे कालिदास कोळंबकरही तब्बल 9व्यांदा आमदार झालेले आहेत. त्यामुळे या सिनियरिटीनुसार किंवा वयानुसारही या चेहऱ्यांना ज्यांना आतापर्यंत कधीच मंत्रीपद मिळालेलं नाहीये यांना संधी मिळू शकते. आणखीन एक बडं नाव खूप चर्चेत आहे, ते आहे चंद्रशेखर बावनकुळेंचं. तर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष आहेत, मात्र ज्या प्रकारे 2019ला त्यांना तिकीट नाकारण्यात आलं होतं आणि प्रदेशाध्यक्ष करण्यात आलं, महत्वाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि भाजपमधला देवेंद्र फडणवीसांच्या खूप जवळचा चेहरा म्हणूनही चंद्रशेखर बावनकुळेंकडे पाहिलं जातं. त्यामुळे बावनकुळेंची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यासोबतच फडणवीसांच्या मर्जीतल्या आणखी काही बड्या चेहऱ्यांची वर्णी नक्की लागेल असं सांगितलं जातं. आता मी ती लिस्ट तुम्हाला सांगते की कुणाकुणाची नावं भाजपमध्ये सर्वाधिक चर्चेमध्ये आहेत. तर आपण हे ग्राफिक्स बघूयात. ग्राफिक्सची पहिली प्लेट बघूयात, आपल्याला अनेक नावांचा उलगडा होईल. तर अशी ही काही नावं आहेत. तर पहिली जी सुरुवातीची नावं आहेत ती आहेत अर्थात संकटमोचक girish mahajan यांचं नाव. girish mahajan हे सगळ्यात चर्चेतलं नाव आहे. कालपासून तर त्यांची चर्चा जरा जास्तच होतीये. याला कारण आहे ते देवेंद्र फडणवीसांचे खूप निकटवर्तीय नेते म्हणून ओळखले जातात, एक डॅशिंग नेते म्हणूनही त्यांची ओळख आहे. मग कुठलंही आंदोलन असो, मग ते मराठा आंदोलन असो, शेतकऱ्यांचं आंदोलन असो, त्या आंदोलनाला शांत करण्यासाठी किंवा आंदोलकांशी बोलण्यासाठी भाजपकडनं जर कुणाला पाठवण्यात येत असेल तर ते girish महाजनांना. कालही जेव्हा हा सगळा तिढा सुटत नाहीये, गुंता सुटत नाहीये शिंदे आणि भाजपमधला, हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा ठाण्यामध्ये शिंदेच्या निवासस्थानी गिरीश महाजनांनाच पाठवण्यात आलं. इतके ते देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे आहेत आणि त्यामुळेच ते आताही मंत्री होते आणि पुन्हा एकदा girish mahajan यांच्या गळ्यात मंत्रिपदाचे माळ पडणारे हे जवळपास फायनल आहे, यामध्ये काही बदल होणार नाही. पुढचं नाव आहे chandrashekhar bawankule. आत्ताच आपण बोललो, ते देखील देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे आहेत. नागपूरचं नाव आहे, संघाच्या जवळचं नाव आहे आणि इतकंच नाही तर सध्या ते प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ज्या प्रकारे पक्षाला यश मिळालंय त्याचं बक्षीस म्हणून त्यांच्यावर ही जबाबदारी मंत्रिपदाची, महत्वाच्या खात्याची, कॅबिनेट खात्याची जबाबदारी ही दिली जाऊ शकते. अर्थात तुम्ही म्हणाल प्रदेशाध्यक्ष पद आहे, मग परत मंत्रीपद, किती पद, तर असं आहे की कुणाला इच्छा नसते मंत्री होण्याची. प्रदेशाध्यक्ष पद हे पक्षाचं असतं, मात्र मंत्रिपदाच्या भोवती जे काही वलय आहे त्याचं आकर्षण हे सगळ्यांना असतं आणि त्यामुळेच chandrashekhar bawankule यांच्या गळ्यामध्ये ही माळ पडेल हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. आशिष शेलार हे पुढचं नाव आहे. अर्थात ते देखील मंत्री होते, मंत्री राहिलेले आहेत, मात्र काही काळच त्यांना हे मंत्रीपद भोगता आलेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा आशिष शेलारांना मंत्रीपद मिळू शकतं. राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते आणि पुन्हा एकदा अशाच वजनी खात्याची जबाबदारी विखे पाटलांना मिळू शकते. अर्थात ते खूप सिनियर आहेत, मात्र मूळचे काँग्रेसचे आहेत, आता भाजपवासी झालेत, पण एक मोठा चेहरा आहे, त्यामुळे विखे पाटलांवर मोठी जबाबदारी नक्कीच मिळू शकते. मंगल प्रभात लोढा हे देखील एक महत्वाचं नाव आहे, मुंबईतलं महत्वाचं नाव आहे. मंगल प्रभात लोढा यांना नक्कीच मंत्रीपद मिळेल. गेल्या म्हणजे या आता शिंदे सरकारच्या काळातही ते मंत्री होतेच, आता पुन्हा एकदा ते खातच त्यांच्याकडे किंवा कुठल्या दुसऱ्या खात्याची जबाबदारी राहील, मात्र मंत्रीपदी ते राहतील हे जवळपास निश्चित आहे. अर्थात असंही सांगितलं जातं की मंगल प्रभात लोढा किंवा राहुल नार्वेकर यांच्यापैकी एकाला मंत्रीपद मिळू शकतं. राहुल नार्वेकर हे कुलाब्याचे आहेत, मंगल प्रभात लोढा हे मलबार हिलचे आमदार आहेत, त्यामुळे खूप जवळचे आहेत दोन्ही मतदारसंघ, त्यामुळे त्यांच्यापैकी एकाला संधी मिळेल. अर्थात शहरी भागात मुंबईमध्ये विभागवाररित्या आपण काही मंत्रीपद मिळू शकतात, तर त्या दृष्टीनेही विचार केला जाईल. त्यासोबतच जातीचं समीकरणही बघितलं जाईल, त्यासोबतच वेगवेगळ्या वयोगट बघितला जाईल, महिला पुरुष हा समतोलही साधला जाईल. त्यामुळे वेगवेगळ्या निकष असतात आणि त्याद्वारे मंत्रिपदाचा हे सगळी नावं निश्चित केली जातात. तर त्या अर्थानं मंगल प्रभात लोढा महत्वाचं नाव, मात्र त्यासोबतच राहुल नार्वेकर यांचं नाव मी या लिस्टमध्ये लिहिलं नाहीये, मात्र त्यांच्या नावाची चर्चा आहे. ज्या प्रकारे ते विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, त्याद्वारे त्या निमित्तानं त्यांना एक मोठी जबाबदारी ही दिली जाऊ शकते मंत्रिपदाचं एक चांगलं पद देऊन. अर्थात त्यांच्यावर विरोधकांनी खूप टीका केली होती, त्यांच्या भूमिकांवर खूप टीका झाली होती. विधानसभा अध्यक्ष म्हणून अगदी सुप्रीम कोर्टाने त्यांना खडसावलेलं होतं. त्या राहुल नार्वेकरांना आता नेमकं काय मिळतंय बघावं लागणार आहे. मात्र मंगल प्रभात लोढा किंवा राहुल नार्वेकर कुणाला तरी मंत्रिपद मिळेल हे निश्चित आहे. अर्थात यावेळी विधानसभेचा अध्यक्षही बदलेल, तर त्यासाठी कुणाची नावं चर्चेत असू शकतात त्याचा एक अंदाज आपण बांधूयातच. मात्र सुरुवातीला आपण मंत्रिपदाविषयी बोलूया. पुढचं नाव आहे रवींद्र चव्हाण.
रवींद्र चव्हाण हे एक असं नाव आहे ज्यांचं नाव आता थेट मुख्यमंत्री पदासाठीच्या शर्यतीत घेतलं जाते. काही चर्चा होती 2-3 दिवसांपूर्वी की रवींद्र चव्हाण हे देखील या रेसमधलं एक नाव आहे, जसं की मुरलीधर मोहोळ. मात्र स्वतः रवींद्र चव्हाणांनी ट्विट करत सांगितलं की असं काही नाहीये, मी डोंबिवलीतल्या माझ्या घरीच आहे. मात्र ते देखील devendra fadnavis यांच्या खूप निकटवर्ती असे नेते आहेत, मर्जीतले नेते आहेत, त्यामुळे त्यांनाही महत्वाच्या खात्याची जबाबदारी पुन्हा एकदा मिळू शकते असं बोललं जातं. ganesh naik, अर्थात आपण आता या नावाची चर्चा केलीच, ज्येष्ठ नेते आहेत, सहाव्यांदा ते आमदार झाले, त्यामुळे त्यांना मंत्रीपद मिळेल हे जवळपास निश्चित मानलं जाते. पुढचं नाव आहे pankaja mundeंचं. pankaja munde सध्या विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि तसं असलं तरी देखील ओबीसी नेत्या, एक महिला नेतृत्व, बड्या नेता ज्यांनी मंत्रीपद भूषवलंय, महिला बाल विकास सारखी खाती ज्यांनी भूषवली आहेत, त्या pankaja mundeंना यावेळी मंत्रिमंडळात विशेष स्थान मिळेल असं ठामपणे बोललं जात आहे. मधली 5 वर्ष त्यांच्यासाठी खूप संघर्षाची होती. त्या काळामध्ये थेट मुख्यमंत्री पदावर त्यांनी दावा ठोकलेला होता. त्या pankaja mundeंना आता कॅबिनेटमध्ये तर नक्कीच स्थान मिळेल असं सांगितलं जात आहे, अशी अगदी दाट शक्यता आहे. पुढची नावं बघूयात. पुढची लिस्ट आहे तितकीच इंटरेस्टिंग आहे. पुढचं नाव आहे शिवेंद्र सिंह राजे भोसले. उदयनराजेंचे बंधू, साताऱ्यातले आमदार शिवेंद्र सिंह राजेंवर जबाबदारी मिळू शकते. अर्थात ते राजघराण्यातून येतात, छत्रपतींचे वारसदार आहेत, त्यामुळे त्या अर्थाने मंत्रीपद त्यांना मिळू शकतं आणि अनेकदा ते निवडून आलेले आहेत, चांगल्या फरकाने निवडून आले, त्यामुळे शिवेंद्र सिंह राजेंना यावेळी मंत्रीपद मिळू शकतं अशी शक्यता आहे. पुढचं नाव आहे राम शिंदेचं. ram shinde पराभूत झालेले आहेत, मात्र ते देखील devendra fadnaviसांच्या मर्जीतले जवळचे नेते. ते विधान परिषदेवर होते, मात्र पुन्हा एकदा रोहित पवारांच्या विरोधात कर्जत जामखेडमधून त्यांना उतरवण्यात आलेलं होतं आणि पराभव झाल्यावर त्यांनी अजित पवारांवर खूप टीकाही केलेली होती. त्यामुळे ram shinde अक्षरशः हळवे झाले होते, रडले होते. मात्र मंत्रीपद त्यांना मिळू शकतं अशी शक्यता आहे. अर्थात भौगोलिक समतोलही साधला जातो त्या दृष्टीनं आणि सिनियरिटीच्या दृष्टीनं किंवा जवळचे नेते म्हणूनही राम शिंदेकडे मंत्रीपद जाऊ शकतं असं बोललं जातं. पुढचं नाव हे बऱ्यापैकी चर्चेतलं आणि वादग्रस्त ठरू शकतं असं आहे, ते नाव आहे नितेश राणेंचं. नितेश राणे का? तर नितेश राणेंनी ज्या प्रकारे भाजपचा हिंदुत्वाचा मुद्दा लावून धरला, ज्या आक्रमकपणे ते बोलत होते, ज्या प्रकारे संजय राऊतांवर ते बोलत होते, भाजपनं कधीही त्यांना त्याच्या विरोधात जाब विचारला नाही, त्यांच्या कुठल्याही थराला जाऊन केलेल्या विधानांवर त्यांना खडसावलं नाही, तर त्यांच्या भूमिकेचा भाजपला फायदाच झाला असं बोललं जातं. त्यांना ती जबाबदारी देण्यात आली होती असं त्यांनी स्वतः सांगितलं होतं mumbai takच्या चावडीवर आणि त्याप्रमाणे त्यांनी ती चोख बजावली असावी आणि त्यामुळेच नितेश राणेंना हे मंत्रीपद मिळू शकतं. आता राणेंना का, नितेश राणेंनाच का, यामागची काही कारण आहेत. नारायण राणे हे केंद्रामध्ये मंत्री होते, मात्र आता मोदी 3.0 मध्ये त्यांना काही मंत्रीपद मिळालेलं नाहीये. आणि आता नारायण राणे हे खासदार आहेत आणि त्यांचे दोन्ही पुत्र निलेश आणि नितेश हे आमदार आहेत. आणि अर्थात कणकवली, कुडाळ हा जो काही तळ कोकणाचा भाग आहे तिथून भाजपाकडे नेतृत्व नाहीये किंवा भाजपाकडे मंत्रीपद नाहीये. तळ कोकणामध्ये deepak kesarkar हे शिवसेनेचे मंत्री होतील पुन्हा एकदा, ते बडे नेते आहे शिवसेनेतले, मात्र तळ कोकणातून भाजपकडे चेहरा नाहीये आणि तो नितेश राणेंचाच आहे अनुभवी. अर्थात निलेश राणे आमदार आहेत, त्यांचे मोठे बंधू, मात्र आमदारकीचं सिनियरिटी नितेश राणेंकडे आणि त्या दृष्टीनं नितेश राणेंवर मंत्रिपदाची जबाबदारी येऊ शकते असं बोललं जातं. पुढचं नाव आहे जयकुमार रावल यांचं, तर त्यांनाही मंत्रिपद मिळू शकतं, तेही मंत्री राहिले, पुन्हा एकदा मंत्रिपद त्यांच्याकडे येऊ शकतं. पुढचं नाव आहे माधुरी मिसाळ. माधुरी मिसाळ यांनी फडणवीसांची वारंवार भेट घेतली होती आणि त्या बऱ्यापैकी प्रयत्नशील आहेत मंत्रिपदासाठी. आणि जसं मी म्हटलं की काही महिलांना नेतृत्व मिळू शकतं, संधी मिळू शकते, मंत्रिपदी वर्णी लागू शकते, त्यामध्ये माधुरी मिसाळ हे एक नाव आहे भाजपमधून. पुढचं नाव आहे योगेश सागर. योगेश सागर हे खूप मुंबईमधले चांगलं काम करणारे आमदार म्हणून ओळखले जातात किंवा बऱ्याच सर्वेजमध्ये सर्वात जास्त प्रश्न उपस्थित करणारे किंवा चांगलं काम करणारे आमदार अशी त्यांची ख्याती आहे आणि त्याचं बक्षीस म्हणून योगेश सागर यांची वर्णी मंत्रिपदी लागू शकते. पुढचं नाव आहे संजय कुटे, अतुल सावे, तर यांनाही मंत्रिपद मिळू शकतो. अतुल सावेंची तर खूप काटेकी टक्कर होती यावेळी, इम्तियाज जलील यांच्या मतदारसंघामध्ये ते उभे होते, मात्र अतुल सावे टफ फाईटमध्ये विजयी झालेत आणि अर्थात ते माजी मंत्री राहिले, त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळू शकतं अशी दाट शक्यता वर्तवली जाते. आता कुणाकुणाचं मंत्रिपद कायम राहू शकतं, तर याशिवाय काही नावं असू शकतात, मात्र कुणाचं राहू शकतं कायम, जे आता मंत्री आहेत आणि पुन्हा एकदा मंत्री राहू शकतात, तर यामध्ये devendra fadnavis यांच्यासह sudhir mungantiwar, राधाकृष्ण विखे पाटील, girish mahajan, डॉक्टर विजयकुमार गावित, चंद्रकांत पाटील, मंगल प्रभात लोढा, अतुल सावे, सुरेश खाडे, रवींद्र चव्हाण या सगळ्यांना पुन्हा एकदा मंत्रीपद मिळू शकतं असं सांगितलं जात आहे. मात्र दोन नावं तुम्ही जर ऑब्झर्व केलं नसेल तर या लिस्टमध्ये नाहीयेत. एक जे नाव आहे ते sudhir mungantiwar, दुसरं जे नाव आहे ते आहे चंद्रकांत पाटील. भाजपमधले ज्येष्ठ नेते. आता जर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष झाले तर या दोघांपैकी कुणाकडे तरी प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी जाते का हे बघावं लागणार आहे. आणि दुसऱ्या एका पदाची चर्चा या दोघांसाठी, ती म्हणजे विधानसभेचं अध्यक्षपद, तर ते या दोघांपैकी कुणाकडे जातं का हे देखील बघावं लागणार आहे. त्यामुळे त्या दृष्टीनेही काहीसा विचार सुरू आहे का, मात्र मंत्रिपदही यांना मिळू शकतं. भाजपमध्ये काही होऊ शकते आपल्याला माहिती आहे. म्हणूनच मी म्हणते की मी जी नावं लिहिली आहेत तीच काही फुल अँड फायनल नावे नाहीयेत, ही संभाव्य नावं आहेत, चर्चेतली नावं आहेत. या व्यतिरिक्तही दुसऱ्या चेहऱ्यांना नक्कीच भाजपमध्ये संधी मिळू शकते.
यामध्ये काहीही शंका नाहीये. अर्थात विधान परिषदेबरोबरच मी म्हटलं की प्रादेशिकरित्या कुणाला संधी मिळेल हे देखील बघितलं पाहिजे. तर ती देखील लिस्ट मी तुम्हाला सांगते की वेगवेगळ्या विभागात कुणाला लिस्ट म्हणजे कुणाची वर्णी लागू शकते. तर विकास मोरळे म्हणतात की pankaja munde, हो पंकजा मुंडेंना मंत्रीपद मिळू शकतं. त्यानंतर अधिराज पी म्हणतात मुख्यमंत्री फडणवीसच होणार, कारण मध्य प्रदेश आणि राजस्थान सारखं एका हाती बहुमत भाजपकडे नसल्यामुळे महाराष्ट्रात धक्कातंत्राचा प्रयोग हायकमांड करणार नाही असं त्यांचं मत आहे. अर्थात काही होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये. गजानन गरोळे असं म्हणतात बुलढाणा जिल्ह्यातून भाजपचे जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजय कुटे हे मेरिट प्रमाणे मंत्रिपदासाठी पात्र ठरतात, त्यामुळे डॉक्टर संजय कुटे यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळणं अपेक्षित आहे. अर्थात संजय कुटे यांना मिळेलच ते, मी त्यांचं नावही लिहिलेलंच आहे या लिस्टमध्ये. प्रशांत बंगाडे नावाचे प्रेक्षक आहेत, ते असं म्हणतात समीर कुणावर आहे का तुमच्या लिस्टमध्ये? तर समीर कुणावर यांचं नाव नाहीये या लिस्टमध्ये, त्यांना मिळेल की नाही मंत्रिपद माहिती नाही, मात्र लिस्टमध्ये तरी त्यांचं नाव नाहीये. आता आणखी एका लिस्ट विषयी बोललं पाहिजे, ती म्हणजे भाजपची लिस्ट, ती मी तुम्हाला सांगतेच. मात्र राष्ट्रवादीच्याही एका लिस्टची खूप चर्चा होतीये की राष्ट्रवादीकडनं कुणाची वर्णी लागू शकते. राष्ट्रवादीमध्ये जवळपास 9 ते 10 मंत्रिपद मिळू शकतात. सर्वाधिक मंत्रिपद ही भाजपकडे राहतील जवळपास 20च्या दरम्यान, त्या खालोखाल शिवसेनेकडे आणि त्या खालोखाल अजित पवारांकडे. तर अजित पवारांना जवळपास 7 ते 8 नावं त्यांनी पाठवल्याचं कळतंय आणि अर्थात त्यांचे सध्या अजित पवारांसह 9 मंत्री होते, तेच रिपीट होण्याची शक्यता आहे. संभाव्य मंत्री कोण असेल दादांचे? तर धनंजय मुंडे, अदिती तटकरे, हसन मुश्रीफ, अनिल पाटील, धर्मराव बाबा आत्राम, स्वतः अजित पवार आणि छगन भुजबळ, तर यांची नावं आहेत. अर्थात वळसे पाटलांची वर्णी लागण्याची शक्यता आहे, मात्र त्यांना डावललं जाईल का, त्यांच्या जागी दुसऱ्या चेहऱ्याला संधी दिली जाईल का, असाही एक मतप्रवाह आहे आणि शक्यता पण आहे, तर ते बघावं लागेल. शिवसेनेची पण लिस्ट जर आली तर मी तुम्हाला नक्की सांगते. एबीपी माझानी या संदर्भातली खरं तर बातमी दिलेली आहे, तर संभावित लिस्ट आहे अर्थातच, आणि एबीपी माझाने दिलेली लिस्ट आहे, ही काही आम्ही दिलेली लिस्ट नाही. आता भाजपची यादी जी आहे संभाव्य जी एबीपी माझानुसार ती मी तुम्हाला सांगते. कोकण विभागाचा विचार केला तर रवींद्र चव्हाण, नितेश राणे आणि ganesh naik. मुंबईमधून मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, राहुल नार्वेकर आणि अतुल भातखळकर. अतुल भातखळकर हे एक नाव असू शकतं, संघाचे नेते, devendra fadnaviसांच्या जवळचे आहेत आणि अर्थात अनेक टर्मचे आमदार आहेत कांदिवलीचे, त्यामुळे त्यांची वर्णी लागू शकते मंत्रिपद. पश्चिम महाराष्ट्रातून शिवेंद्र सिंह राजे भोसले, गोपीचंद पडळकर यांचे नाव चर्चेमध्ये. पडळकरांना खरंच मंत्रिपद मिळते काय बघावं लागेल. पुन्हा एकदा फडणवीसांच्या जवळच मर्जीतलं नाव आहे पडळकरांचं. माधुरी मिसाळ आणि राधाकृष्ण विखे पाटील आपण याही लिस्टमध्ये बघितले. विदर्भामध्ये chandrashekhar bawankule यांचं नाव चर्चेत आहे आणि संजय कुटे बुलढाण्यातून, उत्तर महाराष्ट्रातून girish mahajan आणि जयकुमार रावल आणि मराठवाड्यातून pankaja munde आणि अतुल सावे यांची नावं चर्चेत आहेत. आता शिवसेनेमधून कोणाची नावं चर्चेत आहेत तर पहिलं नाव अर्थातच eknath shinde, त्यानंतर दादा भुसे, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, अर्जुन खोतकर, संजय राठोड, उदय सामंत आणि deepak kesarkar यांची नावं चर्चेत आहेत. अर्थात हे सगळे चेहरे आताही मंत्री होते, त्यांनाच पुन्हा मंत्रीपद मिळू शकतं. त्यामुळे बरेचसे चेहरे रिपीट होतील अशीच दाट शक्यता आहे. मात्र काही ठिकाणी वेगळे चेहरे आपल्याला पाहायला मिळू शकतात, काही ठिकाणी वेगळ्या चेहऱ्यांना संधी मिळू शकते. सरप्रायझिंग एलिमेंटही नक्कीच असू शकतात. काही नवे चेहरे, काही जुने चेहरे यांची सांगड घातली जाऊ शकते. महिलांना प्रतिनिधित्व देण्याच्या दृष्टीने बऱ्यापैकी प्रयत्न होताना दिसतोय तीनही पक्षांकडनं. त्यामुळे महिला कोण असतील मंत्री हे देखील बघावं लागणार आहे. त्यामुळे मिक्स अँड मॅच असणार आहे हे सगळं मंत्रिमंडळ. अर्थात नवे चेहरे कोण असतील आणि नवी म्हणजे महत्वाची खाती कुठल्या नव्या चेहऱ्यांकडे जातात काही देखील बघावं लागणार आहे. मात्र सध्या राज्याला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की सभामंडप तयार आहे, शपथविधीची तारीख ठरलेली आहे, तयारी जोरदार आहे, मात्र नवरा कोण हेच माहिती नाहीये. तर मुख्यमंत्री कोण होणार, उपमुख्यमंत्री किती होणार, कोण होणार आणि महत्वाची खाती कोणाकडे जाणार, कॅबिनेट खाती कोणाकोणाला मिळणार, या सगळ्याचं गूढ कायम आहे आणि यासाठी बैठका होणं अपेक्षित आहे आणि ती बैठकच होत नाहीये. तर जेव्हा ही बैठक होईल महायुतीची संयुक्त बैठक, ज्यामध्ये eknath shinde, devendra fadnavis आणि अजित पवार असतील, तेव्हा आणि तेव्हाच हे सगळं प्रश्नांची उकल होऊ शकते. आता eknath shinde आणि devendra fadnavis एका बैठकीसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनी जोडले गेलेले आहेत, पण ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होणारी बैठक ही एक आपण म्हणू शकतो पूर्वनियोजित बैठक होती आणि त्याला eknath shinde हे उपस्थित आहेत, मात्र अर्थात व्हीसीद्वारे उपस्थित आहेत. महापरिनिर्वाण दिनाच्या नियोजनासाठीची बैठक आहे आणि त्यामुळे या सगळ्या बैठकांना ते उपस्थिती लावतायत वर्षावरून. आता महत्वाची बैठक असणार आहे ती महायुतीची, ती आज रात्रीपर्यंत होते का की उद्यावर ढकलली जाते आणि उद्याच आपल्याला सगळी अतिशय महत्वाच्या वेगवान घडामोडी पाहायला मिळणारे, बघावं लागणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे आणि अर्थातच आजची रात्र तितकीच महत्वाची आहे, वेगवान घडामोडी कधीही घडू शकतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा हे महत्वाचे अपडेट्स आमच्यापर्यंत येतील तेव्हा तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. यासाठी मुंबई तकचे सगळे लाईव्ह बघत राहा, मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा. mumbaitak.in ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटलाही नक्की फॉलो करा. या लाईव्ह मध्ये मात्र मी इथेच थांबते. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.